आता भयंकर मोठा पोपट झाला आहे माझा. बाबा चल खाली, मग काय
आमचा एक व्हिडिओ कॉल येतोय.
पुढे काही नसेल तर याच रस्त्याने परत एकट्याला मागं जायचं आहे. स्लिप पण होऊ शकतो, एकटा फिरतोय, भीती आहे थोडीशी मनामध्ये अजूनही. स्वप्नीलला कॉल करून ऑलमोस्ट 5 मिनिट झालेत, परंतु तो काय अजून येत नाही आहे. परत एकदा कॉल लावून बघूयात त्याला. नमस्कार, जय शिवराय. Nikhil Mhaske Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. घोसाळगडाच्या व्लॉगनंतर आता तुम्हाला आणखी एका नव्या किल्ल्यावरती मी घेऊन आलो आहे, जो की रोहा परिसरापासून खूप जवळ आहे. माझ्या पाठीमागे जी कमान दिसते ती आहे बिरवाडी किल्ल्याच्या वर जे मंदिर आहे, भवानी मातेचं मंदिर, त्याची कमान. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की मी आज आलो आहे बिरवाडी किल्ल्यावरती. बिरवाडी किल्ल्याच्या मुख्य कमानीजवळ मी आहे आणि इथेच बाजूला गेल्यानंतर तुम्हाला दिसेल ते म्हणजे किल्ले बिरवाडीचं जे शिवकालीन महत्त्व होतं, त्यामध्ये तुम्हाला शिवकालीन तोफगडावर बघायला मिळेल, शिवरायांचं स्मारक कुठे आहे, प्रवेशद्वार कुठे आहे, पाण्याचा हौद कुठे आहे, मुख्य बुरुज आहे या किल्ल्यावरती, एक भुयारी मार्ग देखील आहे. ते सगळं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. आता वर जाऊयात आपण. तर या किल्ल्यावर जाण्यासाठी मुख्यतः दोन मार्ग आहेत. एक सोपा मार्ग आहे जो या डाव्या बाजून जातोय आणि अवघड मार्ग जो उजव्या बाजून जातोय. आमचं स्वप्नीलचं आणि माझं भांडण चाललंय कुठल्या मार्गाने जायचं. स्वप्नील बोलतोय सोप्या मार्गाला जायचं, अवघड मार्गाला खाली यायचं. मी म्हणतोय अवघड मार्गाला वर चढू, सोप्या मार्गाला आपण खाली येऊयात. मग काय, मी माझंच खरं करायचं ठरवत स्वप्नीलला देखील अवघड मार्गाने घेऊन चाललो. भवानी माता मंदिरापर्यंत पोहोचलो. भवानी माता मंदिराच्या समोर आल्यानंतर तुम्हाला ही तोफ बघायला मिळते आणि माझ्या पाठीमाग मंदिर सध्या बंद आहे, त्यामुळे आपण आतमध्ये नाही जात आहे. मंदिरापासून बाजूने आपण पुढे जाऊयात. पुढे गेल्यानंतर आपल्याला शिवछत्रपतींचा एक पूर्णाकृती पुतळा बघायला मिळतोय वर. त्या बाजूने आपल्याला जायचं आहे. आता वाटेमध्ये दिसलेला गडकिल्ल्यांचं संरक्षण म्हणजे धर्म आणि संस्कृतीचं रक्षण हा बोर्ड जणू छत्रपती शिवाजी महाराजच आपल्याला सांगत होते. महाराजांचं दर्शन घेतलं आणि मग पुढच्या प्रवासाला लागलो. अवघड मार्गाने जायचा निर्णय तर घेतलाय, पण हा असला काहीतरी मार्ग आहे. माझ्या पाठीमागे महाराजांची मूर्ती आहे आणि इथून पुढे आता या मार्गाने आपण पुढे जाणार आहोत. पुढे आल्यावर आपल्याला दोन वाटा जाताना दिसत आहे, एक डाव्या बाजूला, एक उजव्या बाजूला. आता आपल्याला उजव्या बाजूच्या वाटेने जायचं आहे, पण शक्यतो जिथे माहीत नसतं तिथे काय करायचं, जी पायवाट जास्त मळलेली आहे त्या पायवाटेने पुढे जात राहायचं. आता भयंकर मोठा पोपट झाला आहे माझा. अवघड मार्गाने जायला आलो आणि इथे शिडी आहे,
जास्तच अवघड मार्ग आहे खरं तर.
खूप अवघड आहे. आणि आत्ता वाजलेत, किती वाजलेत, 3:40. शिडीला हात पण लावू शकत नाही, एवढी गरम झाली आहे.
शिडी का लावली बिरवाडी?
किल्ल्यावर रायावर
जाऊ शकत नाही इकडनं.
शिडी लावले.
आता स्वप्नील त्याच्या एका मित्राला विचारतो काय करू शकतो आपण,
हा,
बघूयात.
मंदिराच्या मागून.
माझा घेतलेला निर्णय आता चुकलेला होता. शिडीच्या पॅचवरून तर वर जाण्याचा मार्ग नव्हता. मग मी असं ठरवलं की डाव्या बाजूने जी वाट दिसते त्या वाटेने पुढे जात राहूयात. स्वप्नील माझ्या पाठीमागे तिकडे थांबला शिडीच्या पॅचच्या तिथे. तिथून मी डाव्या बाजूने पुढे पुढे येतोय. मला एक रस्ता सापडतोय छोटासा, कुठे जातो माहीत नाही, कारण शिडीवरून तर आपण जाऊ शकत नाही. म्हणून मी एकदा चेकिंगसाठी फक्त पुढे आलोय की नक्की हा रस्ता वर जातो का गडाच्या. तर मी आता जेवढं पॉसिबल आहे तेवढं पुढे जाऊन बघतो. नाही शक्य झालं तर आपण पुन्हा रिटर्न जावंच लागेल आपल्याला इकडनं. बट हा रस्ता जाऊ शकतो पुढे असं मला तरी वाटतंय. माझ्या पाठीमागे एक बुरुज पण आहे वरती. खूप रिस्क घेत आलोय मी इथपर्यंत, तर आता यशाचे चिन्ह दिसू दे फक्त पुढे. सापडला शेवटी रस्ता. चला आता स्वप्नीलला मी फोन करतो आणि या रस्त्याने पुढे बोलून घेतो. आणि कदाचित जी सोपी वाट आहे ना ती इकडनं इथे येऊन भेटत असावी असं मला तरी वाटतंय. आणि माझ्या पाठीमागे गडाचं मुख्य द्वार. फायनली. स्वप्नील हॅलो, पुढे ये त्या रस्त्याने डायरेक्टली महादरवाजापाशी पोचतो आणि त्या सोप्या वाटेला पण लागतो.
हा, बोल ना. ओके, आलो.
सोपी आहे, फक्त थोडंसं जपून आहे.
ठीक आहे.
हां, स्वप्नील येतोय आता, तो आल्यानंतरच भेटूयात. स्वप्नीलला कॉल करून ऑलमोस्ट 5 मिनिट झालेत, परंतु तो काय अजून येत नाही आहे. परत एकदा कॉल लावून बघूयात त्याला.
हॅलो.
कुठपर्यंत आलाय?
मी जरा एकदम पातेरा आहे ना, तळबंदीच्या साईडला.
हां हां, आवाज येतोय तुझा मला आता.
आला काय?
पहिल्यांदा जास्त ॲडव्हेंचर झालंय का? पहिल्यांदा तुझ्या व्लॉगमध्ये जास्तच ॲडव्हेंचर झालंय का काही? काय मग विंग्स ऑफ ट्रॅव्हलर, काय वाटतंय?
काय नाही, फालतू माझं ऐकलं नाहीस ना शेवटी. मी म्हणतोय भाई नको म्हणून, कारण बऱ्याच वेळा असं होतं की चुकतो आपण मग अशा वेळेच्यात, म्हणून म्हटलं.
मी केलेली चूक मान्य करण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. वाट चुकल्यामुळे गडफेरीसाठी देखील आता कमी वेळ शिल्लक होता. त्यामुळे आता आम्ही पाणी पिऊन लगेच इथून निघायचं ठरवलं. महादरवाजाच्या समोर असलेल्या झाडाच्या बेचक्यामधून महादरवाजाचा शॉट घेतला. थोडं पुढे जाऊन महादरवाजाचे अधिक काही शॉट घेतले. नंतर आम्ही आता गडसफरीसाठी पुढे निघालो. महादरवाजामधून आपण आतमध्ये आलोय. इकडे आल्यानंतर आपल्याला दिसत आहे ते हौद, पाण्याचे टाके असतील, हौद आहेत. हा इथे एक आहे ज्यात सध्या काहीच पाणी नाही आहे आणि त्याच्या बाजूला एक आहे ज्याची तटबंदी बांधलेली आहे थोडीशी बाजूने, दिसतंय थोडंसं खोल आहे हे जरासं. हो, आणि आतमध्ये पण आहे, या कपारीच्या आतमध्ये देखील तो हौद आहे. आता आपण कुठनं वर जायचं आहे?
पुढून
पुढनं जायचं आहे. चला आता पुढच्या बाजूने वर जाऊयात. टाक्यांपासून आता आपण पुढे आलो आहे. जस्ट पाऊलवाट आहे, इकडे मागच्या बाजूला गाव दिसतंय मला.
हा बोल ना.
आणि मी आता इथून वर चाललो आहे गडाच्या बालेकिल्ल्याकडे. हा जो रस्ता आहे पाऊलवाटेनेच वर वर जात जायचं आहे. बालेकिल्ल्याकडे जाणाऱ्या वाटेत आम्हाला असं काहीतरी पाण्याचं टाकं, कुंडासारखी रचना दिसली आणि इथून पुढे तो भगवा ध्वज दिसतोय बघा. दिवसाचा हा आमचा दुसरा ट्रेक. पाणी आमच्याकडे तसं कमीच होतं. तेवढ्याच पाण्यामध्ये उन्हाचा तडाखा सहन करत आम्ही बालेकिल्ल्यापर्यंत पोहोचलो. फायनली बालेकिल्ल्यापाशी आल्यानंतर कुठेतरी पायऱ्या दिसल्या आणि हाच बालेकिल्ला असावा असं वाटतंय. चला, खूप मोठी पायरी. हो, हाच आहे बालेकिल्ला.
तर आपण आलोय.
हे वाड्यांचे अवशेष असावेत कदाचित.
वेगवेगळ्या प्रकारच्या वाड्यांचे असते.
या बाजूला देखील वाडे.
तिकडे परत
आपण आता निशाणीकडे चाललोय.
ध्वजस्तंभ मागे निशाणीची जागा, निशाणाची जागा म्हणू शकता.
आम्ही तर उशीर केला वच्चो.
आणि आता इकडे तो मागे तिकडे छोटा बुरुज दिसतो का तुम्हाला? त्या बुरुजापाशी तो शिडीचा पॅच आणि तिथून मग तो रस्ता इकडे सुरू होतो. आपण आलोय खालनं असं फिरत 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 या बाजूने फिरत आलोय. आणि गडावरती जे भुयार आहे ते हेच असावं असं मला वाटतंय. हो, हेच आहे ते भुयार. खालच्या बाजूला जात आहे फक्त, म्हणून त्याला भुयार म्हटलेलं असावं. समोरच्या बाजूला तुम्हाला जी दिसते आहे ती आहे आपली कुंडलिका नदी, बरोबर? कारण आपण रोहाच्या बाजूने आलोय, तिकडेच रोहा आहे. त्यानंतर इकडे हे डोंगर आहेत सगळे, ज्याच्या पलीकडे कुठेतरी समुद्रकिनारा असेल. इकडे बाकीचे डोंगर रांग दिसते. किल्ला तसा उंचीला साधारण आहे, घोसाळगडा इतकाच असावा, परंतु याच्यावरती येण्याचा रस्ता तसा मळलेला नाही, लोक कमी येतात, त्यामुळे कदाचित थोडीशी आमची गैरसोय झाली. तुम्हाला खाली जो मॅप दिसतो त्यानुसार जर तुम्ही खालून आलात तर शिडीचा पॅच चढून सकाळी सकाळी आला तर चढू शकता तिथून, बाकी वेळेस नाही. चढून आलात तर त्याच्या उजव्या बाजून तुम्हाला यायचं, म्हणजे मी आता माझ्या डाव्या हाताने जर तुम्ही आला ना तर तुम्हाला सगळे काही तिकडच्या बाजूने एक पाण्याचं टाका आहे ते देखील बघता येईल. आता आपल्याला उशीर खूप झाला आहे, ऑलमोस्ट सध्या 4 वाजून 15 मिनटं झालेत आणि आम्हाला पोचायचं आहे महाडला. खूप वेळ लागणार आहे, ऑलमोस्ट 3 तास तरी लागतील, त्यामुळे आपण निघतो या गडावरून खाली लगेच. चला चला, आता आपला बिरवाडीचा किल्ला फिरून झाला आहे. जास्त काही नव्हतं फिरण्यासाठी किल्ल्यावरती, जे थोड्याफार गोष्टी होत्या त्या दाखवल्यात मी तुम्हाला. आलो त्याच वाटेने आम्ही परत जायचं असं स्वप्नील म्हणतोय, कारण आता आमच्याकडे जर वाट चुकलो तर वेळ कमी आहे खूप, त्यामुळे थोडीशी घसरणीची वाट आहे, परंतु ती त्यानेच आपण रिटर्न चाललो आहे. तुम्ही देखील येत असाल तर शक्यतो जो सोपा मार्ग आहे, पुढून गाडी वाटेने पुढे याल आणि तिथून वर याल तर तो सोपा पडेल तुम्हाला. पावसाळ्यात वगैरे तुम्हाला थोडंसं ॲडव्हेंचर करायचं असेल तर त्या शिडीच्या पॅचने तुम्ही येऊ शकता. बाकी किल्ला छोटासा आहे, त्यामुळे ज्याला पावसाळ्यात यायचं हिवाळ्यात यायचं ते नक्कीच येऊ शकतं. थोडीशी घसरण कदाचित असू शकते पावसाळ्यामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग नक्कीच आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. रोहामधल्या या किल्ल्यांची आजची ही भटकंती आपण थांबवतोय, कारण आता इथून आपल्याला महाडला जायचं आहे, जसं मी आधी पण बोललो. आणि पुढे उद्याच्या सेशनमध्ये उद्याच्या दिवशी आपण काहीतरी भलतंच वेगळं काहीतरी घेऊन येतोय तुमच्यासाठी. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर आपल्या चॅनलला Nikhil Mhaske Vlogsला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुमचे जे अभिप्राय आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.